कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ hampi येथे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक हृदयद्रावक घटना घडली. सनापुर तलावाच्या किनारी एका सत्तावीस वर्षीय Israeli महिला पर्यटक आणि एकोणतीस वर्षीय होमस्टे संचालिका यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी सामूहिक बलात्कार केला. काय आहे ही घटना संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या महिला पर्यटकांसोबत असलेल्या तीन पुरुष मित्रांपैकी ओडिशातील बिबास नावाच्या व्यक्तीचा मृतदेह तुंगभद्रा कालव्यात सापडला. इतर दोन जण अमेरिकन नागरिक डॅनियल आणि महाराष्ट्रातील पंकज पाटील जखमी अवस्थेत बचावले आहेत. घटना घडली तेव्हा हे पाचही जण रात्री साडेदहा वाजता सनापुर तलावाजवळ संगीताचा आनंद घेत होते. त्यावेळी तीन मोटारसायकलस्वार त्यांच्याजवळ आले आणि पेट्रोलबद्दल विचारणा केली. पेट्रोल उपलब्ध नसल्याचे समजल्यावर त्यांनी शंभर रुपये मागितले. पैसे देण्यास नकार दिल्यावर त्यांनी त्या अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यासोबत गैरवर्तनाने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी तीन पुरुषांना तुंगभद्रा कालव्यामध्ये ढकलले आणि दोन महिलांवर बलात्कार केला. या घटनेनंतर कोप्पल जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राम एल अरसड्डी यांनी भारतीय दंड संहितेच्या विविध कलमाखाली सामूहिक बलात्कार, डकैती आणि खुनाचा प्रयत्न गुन्हा नोंदवला आहे. सहा विशेष पथकांची स्थापना करून आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू आहेत. पीडित महिलांचे आणि जखमी पुरुषांचे सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून ही घटना उघडकीस आल्यानंतर पर्यटन स्थळावरील सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. सामाजिक माध्यमांवर नागरिकांनी संताप व्यक्त केला असून पर्यटकांच्या सुरक्षेसाठी विशेष पोलीस पथके आणि आपत्कालीन हेल्पलाईन नंबर सुरू करण्याची मागणी देखील यावेळी केली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.